बातमी Kolhapur आतून. Kolhapur आत भाजपा आमदारांना शिवसैनिकांनी अडवलंय. अंबाबाई मंदिर दर्शनासाठी आले असता शिवसैनिकांनी रोखलंय, तर शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मराठी भाषिकांच्या मेळाव्याला शिवसैनिकांना आडकाठी केल्यानं संताप व्यक्त होताना दिसतोय. बेळगावात मराठी भाषिकांचा महामेळावा होता, मात्र या महामेळाव्याला सरकारनं, कर्नाटक सरकारनं महाराष्ट्रातल्या नेत्यांना रोखलं होतं, बंदी घातली होती आणि त्यानंतर भाजपा आमदारांना शिवसैनिकांनी अडवलंय. अंबाबाई मंदिर दर्शनासाठी आले असता शिवसैनिकांनी त्यांना रोखलंय. तर आपण पाहतोय Kolhapur आतली ही बातमी. Kolhapur आत भाजपा आमदारांना शिवसैनिकांनी अडवल्याचं दिसतंय. Kolhapur आत अंबाबाई मंदिर दर्शनासाठी आले असता शिवसैनिकांना त्यांना रोखलंय. शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं इथे पाहायला मिळालेलं आहे. दरम्यान मराठी भाषिकांचा महामेळावा बेळगावात होता, मात्र या महामेळाव्याला महाराष्ट्रातल्या नेत्यांना अडवलं गेलं, रोखलं गेलं. पोलीस प्रशासन, कर्नाटकचं पोलीस प्रशासन तिथं बंदोबस्तासाठी तैनात होतं. प्रत्येक वाहनांची तपासणी केली जात होती. त्या महामेळाव्याला खरं तर बेळगावात शिवसैनिकांना जाऊ दिलं नाही. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नऊ तारखेला महामेळावा होता महाराष्ट्र एकीकरण समितीचा बेळगावमध्ये. या मेळाव्याला महाराष्ट्रातील तमाम नेते आणि शिवसैनिक जात होते. त्यांना बेळगावच्या कोगनोळी टोल नाक्यावर अडवण्यात आलं, कर्नाटकच्या बॉर्डरवर अडवण्यात आलं. परंतु आज ज्या वेळा त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेने सांगितलं होतं की कर्नाटकातले कोणतेही मंत्री आमदार जर आले, कारण त्यांचं बेळगावला अधिवेशन असतं त्या काळामध्ये आमदार मंत्री हे महालक्ष्मीच्या अंबाबाईच्या दर्शनाला येत असतात. त्यामुळे आज अनायोगानं आमदार, माजी आमदार आणि मंत्री आले होते.
जी
त्याच वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार आणि सहसंप्रमुख विजय देवणे यांनी त्यांचा पाठलाग केला आणि अंबाबाई मंदिराचा त्यांना जाब विचारला आणि तुम्ही इथं येत आहे तर आम्हाला तिथे येऊ का देत नाही असाही जाब विचारला. त्यावेळा महाराष्ट्र पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केली आणि त्यांचं दर्शन घडवून आणलं आणि असं काही घडणार नाही, इथून पुढे आम्ही समन्वयाची भाषा ठेवू आणि समन्वयाची चर्चा करून आपण हा मार्ग काढू असं सांगण्यात आलं आणि त्यांना दर्शन घेऊन परत मार्गस्थ करण्यात आलं.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तर भाजपा आमदारांना शिवसेना शिवसैनिकांनी रोखलेलं आहे. त्याचबरोबर अंबाबाई मंदिर दर्शनासाठी आले असता शिवसैनिकांनी रोखलेलं आहे. बेळगावात मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर तिथल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा कर्नाटक पोलिसांनी त्यांची धरपकड केली होती आणि महाराष्ट्रातील नेत्यांना तिथे बंदी घालण्यात आली होती. पोलीस प्रशासन म्हणजेच कर्नाटकचं पोलीस प्रशासन त्यासाठी बंदोबस्तासाठी तैनात होतं. तिकडे प्रत्येक वाहनांची तपासणी केली जात होती. त्याचबरोबर ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते होते, ते पदाधिकारी होते, ते बेळगावकडे रवाना झाले होते. मात्र त्यांना बेळगावात जाऊ दिलं नाही. मात्र याचेच पडसाद आता उमटताना दिसत आहेत. भाजपा आमदारांना शिवसैनिकांनी अडवलेलं आहे. मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला महामेळाव्याला जाऊ दिलं नव्हतं. Kolhapur आत शिवसैनिकांनी भाजपा आमदारांना अडवल्याचं पाहायला मिळत आहे. अंबाबाई मंदिर दर्शनासाठी आले असता शिवसैनिकांनी त्यांना रोखलेलं आहे.
तर आम्ही कर्नाटकचे मंत्री, आमदार यांना Kolhapur आमध्ये अडवलं असं आम्ही जाहीर केलं होतं. नऊ तारखेला महामेळावा दडपशाहीमुळे के करू दिला नाही. मा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व नेत्यांना अटक केली आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे सर्व शिवसैनिकांना महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर अडवलं. हे एक प्रकारे केलेली दडपशाही आहे कर्नाटकच्या सरकारनं. आज कर्नाटकातले आमदार, काही माजी मंत्री हे या इथं अंबाबाईच्या दर्शनाला आलेले असताना आम्ही त्यांना जाब विचारला की तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये येत असाल तर महाराष्ट्राचे नेते कर्नाटकात आला तर तुम्हाला कुठला त्रास होतोय? जर अशा पद्धतीने तुमचे जर पोलीस आम्हाला अडवत असतील तर आम्हीही कर्नाटकच्या मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही.